जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovernmentExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमचे येणारे दोन हजार पंचवीसमध्ये ही प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल. तर वेळ ना वाया घालवता चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न आहे, डेक्कन सभा हे या संस्थेचे स-, संस्थापन कोणत्या समाज सुधारकांनी केले? मित्रांनो, तुम्हाला आन्सर येत असेल तर तुम्ही कमेंट करा, याच्यामुळे काय होईल, तुमची रिव्हिजन होईल. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, न्यायमूर्ती रानडे यांनी डेक्कन सभा संस्थाची स्थापना केली. पुढचा प्रश्न, रिट ऑफ मॉडमॉस हे कोणते मूलभूत हक्कांशी संबंधित आहे? याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, घटनात्मक दाद मागण्याचा हक्क. पुढचा प्रश्न, लोकसभा व राज्यसभा यांचे संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद कोण भूषविते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, लोकसभेचे सभापती हे संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद भूषविते. पुढचा प्रश्न, वाक्याचा प्रकार ओळखा. पाऊस पडला असता तर पीक चांगले आले असते. काय असेल याचं उत्तर? संख्यार्थी वाक्य. पुढचा प्रश्न, पोटात कावळे ओरडायला लागले या वाक्यातून शब्द शक्तीचा कोणता अर्थ व्यक्त होते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, लक्षण लक्षणा. पुढचा प्रश्न, आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास या अर्थाशी समानार्थी म्हण ओळखा. आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, आधीच तारे त्यात शिरले वारे. पुढचा प्रश्न, धरा या शब्दाचा समानार्थी शब्द लिहा. याचा समानार्थी काय असेल? ऑप्शन क्रमांक बी, क्षमा. पुढचा प्रश्न, नोव्हाक जोकोविच टेनिसमध्ये कुठल्या देशाचे प्रतिनिधित्व करतात? कोणत्या देशाचे आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, सेर्बिया या देशाचे आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले सौर ऊर्जेवर चालविले जाणारे रेल्वे स्थानक कोणते?
तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, गुवाहाटी हे भारतातील पहिले सौर ऊर्जावर चालविले जाणारे रेल्वे स्थानक आहे. पुढचा प्रश्न, रत्नागिरी जिल्ह्याचा सागर किनारा किती किमी लांब आहे? सर्वात योग्य पर्याय निवडा. किती आहे सागर किनाऱ्याला लागलेला रत्नागिरीचा जिल्हा? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, दोनशे सदोतीस. पुढचा प्रश्न, एकोणीसशे वीस साली महाराष्ट्रातील पहिले साखर कारखाना कोठे उभारण्यात आला? कोणत्या ठिकाणी पहिला साखर कारखाना उभारण्यात आला? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, अहमदनगर या जिल्ह्यात. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सिंचन क्षेत्रानुसार पुढील सिंचन खाते उतरत्या क्रमाने लावा. काय दिलेलं आहे? एक सरकारी कालवे, खाजगी कालवे, विहिरी आणि तलाव यांचा सिंचन खाते आहे. तर यांचे उतरत्या क्रमाने लावायचे आहे महाराष्ट्रातील. तर पहिला याच्यात येणार आहे तिसरा विहिरी, तर हे ऑप्शन कटलं. नंतर आहे सरकारी कालवे, ऑप्शन डी पण कटलं. त्यानंतर त्यानंतर तलाव, तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, तीन एक चार दोन. पुढचा प्रश्न, कोणत्या महसूल पद्धतीत शेतकरी जमिनीत मालक बनले? सर्व योग्य पर्याय निवडा. सर्वात योग्य पर्याय निवडा. शेतकरी जमीनचे मालक बनले कोणत्या महसूल पद्धतीत? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, रायतवारी पद्धत. यात शेतकरी जमीनचे मालक बनले. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या आयोगाला संविधानिक दर्जा नाही? कोणाला संविधानिक दर्जा नाही? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, मानवी हक्क आयोग याला संविधानिक दर्जा नाही. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती भाषा भारताची अधिकृत भाषा नाही? नसलेली ओळखायचं आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, मारवाडी ही भाषा अधिकृत भाषा नाही. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच प्रश्नासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ही कंटिन्यू सिरीज चालणार आहे. Thank you so much.